नमस्ते, मी सौ कल्पना पवार. मी संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे यांनी जो उपक्रम राबवला, राज्यस्तरीय ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण ही जी स्पर्धा होती, या स्पर्धेमध्ये मी 5व्या गटातून सहभाग घेतला होता. त्या स्पर्धेविषयी काय बोलावं, खरंच बोलायला शब्द सुचत नाही आहेत. संस्कृत प्रेमी जे असतील तर त्यांना खरोखर या स्पर्धेबद्दल कौतुक तर आहेच आहे. हा उपक्रम खूप स्तुत्य आणि खूप वाखाणण्याजोगा आहे. त्याच्यामध्ये 4 वर्षाच्या मुलापासून तर 64 वर्षाच्या आजोबापर्यंत सगळेच भाग घेऊ शकतात. कॉलेजचे मुलं मुली असतील, स्त्री असेल, पुरुष असेल, सगळ्यांनी त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थितरित्या सहभाग नोंदवला आणि सगळ्यांना सहभाग नोंदवता आला. त्याच्यासाठी श्री आदिनाथ सातपुते सरांचे आभार मानले तितके थोडेच आहेत. आणि या स्पर्धेचा माझा अनुभव असा आहे, शेवटी ती स्पर्धा आहे, त्याच्यात कोणीतरी जिंकणार आहे, बक्षीस कोणाला तरी एकालाच मिळणार आहे, त्याच्याबद्दल खंत करण्याची गरज नाही. परीक्षण अगदी व्यवस्थितरित्या होतं आणि परीक्षण कसं होतं हे पण अगदी ऑनलाईन दाखवतात, त्यामुळं त्याच्यावर संशय घेण्याचं काही कारणच नाही. परीक्षण ही अगदी व्यवस्थितरित्या होतं, त्याच्यामुळं बक्षीस मिळालं काय आणि नाही मिळालं काय, जो खरोखर संस्कृत भाषेवर प्रेम करतो ना, तर त्याला त्या भाषेतलं मर्म कळायला हा जो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आदिनाथ सातपुते सरांनी, तो खरंच एकदम कौतुकास्पद आहे. या स्पर्धेचं 5वं वर्ष आहे, पण माझ्याकडून एक वर्ष मिस झालं, कारण माझं आता ह्या स्पर्धेमध्ये सहभाग घेण्याचं 4थं वर्ष आहे आणि जोपर्यंत ही स्पर्धा होत राहील तोपर्यंत सहभाग मी घेणारच आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. पण स्पर्धा ही खरंच इतकी सुंदर होते आणि इतकी सुंदररित्या सगळा उपक्रम राबवला जातो. व्यवस्थित व्हॉट्सअपला नाव नोंदणी करून व्यवस्थित सगळ्यांचे व्हिडिओ हे करून बोलवून सगळ्यांचे व्हिडिओ व्यवस्थित एडिट करून पुन्हा यूट्यूबला टाकला जातात. हे सगळं जे आहे ना, ती त्याला खरंच खूप एनर्जी लागते आणि ही एनर्जी श्री सातपुते सर आणि त्यांची टीम हे सगळे आपली एनर्जी तिथं खर्च करतात. आणि केवळ केवळ कशासाठी, तर संस्कृतीच्या कामासाठी, संस्कृतीच्या प्रचारासाठी, संस्कृतीच्या प्रसारासाठी. तर त्यांची ही एनर्जी अशीच चालत राहो आणि असेच त्यांना त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहो आणि दरवर्षी ही स्पर्धा होत राहो, एवढीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते. जय हरी.